शिवतेज गोविंदा पथक पण आपल्याला एक शुभेच्छा देण्यासाठी पण आपल्या इथे आलेले आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी. सचिन विचारे, सचिन विचारे. अजून कोणी आलं असेल तर सांगा मित्रांनो, कारण मला माहित नाहीये की कोणतं पथक आहे किंवा काय. हा, आपल्या गावातून मंडळ आलेलं आहे, जय मल्हार गोविंदा पथक. आणि एक लक्षात घ्या, हे यांना कुठेतरी असं वाटतं की आपल्या डोंबिवलीचं नाव कुठेतरी उंचावलं पाहिजे म्हणून तुम्हाला शाबासकी देण्यासाठी आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचं पण जिम्मेदारी तेवढी वाढते.
बच्चा तू कुठे?
आता एक कुठेतरी आपण डोंबिवली पुरते मर्यादित नाही राहिलो आहोत. आपण डोंबिवली कल्याण डोंबिवलीचं प्रतिनिधित्व करतोय.
माझं सरदार सॉरी बेस्ट मित्र मंडळ.
आपण कल्याण डोंबिवलीच्या इथून एकच आपलं जे मंडळ आहे ते मंडळ आपण प्रोगोविंदामध्ये सहभागी होणार आहोत. त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येकाने एक सह सहभाग नोंदवला पाहिजे तुम्ही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता फक्त दोनच दिवस राहिलेले आहेत. हात वर करण्यासाठी मुलं आलेली आहेत. कडक थर लागला पाहिजे. लास्ट ट्राय लावू आपण, पण एकदम परफेक्ट लागली पाहिजे. आता पण थोडासा हलत होते, पण टायमिंग आपला कमी होणं खूप गरजेचं आहे. आपल्या टायमिंगमध्ये थर लागणं गरजेचं आहे. सात थर लावणं महत्वाचं नाहीये, पण तो जो थर लावतोय आपण तो सात थर कमसे कम चाळीस पस्तीस सेकंदाच्या आतमध्ये आला पाहिजे. ह्या जिद्दीने आपल्याला तो थर लावायचा आहे. त्यामुळे स्पीड हा खूप महत्वाचा आहे, जेणेकरून आपला थर हा परफेक्ट पण लागेल आणि कमी वेळामध्ये लागेल. कमी वेळामध्ये लागला तरच आपण त्या सोळा संघामध्ये सहभागी होऊ शकतोय. त्यामुळे स्पीड थोडासा ठेवा, जेणेकरून आपला टायमिंग पण थोडा कमी होईल. तुम्ही काय बोलणार असाल तर तुम्ही.
शिवतेज मित्रमंडळ तुम्हाला धन्यवाद देतो. प्रो गोविंदामध्ये डोंबिवलीमधलं पथक चाललेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या आशीर्वाद मित्रमंडळ हे मोठंच आहे, गेल्या वर्षीपासूनच आहे, मोठंच झालं आहे जास्ती करून, कारण की आम्ही मोठा गाववाले, आम्ही पण आठ लावून झालो आहे, सात लावलेत, आठ लावले. आम्ही पहिलं दुसऱ्या वर्षी सात लावले होते आणि तिसऱ्या वर्षी आठ लावून पडलेलो आम्ही अं, भाजपच्या इथं. तर आपलंच असंच एक मंडळ पण आमचंच आहे, आपलंच आहे, सर्वांचं आहे. प्लीज मी सर्वांना एक रिक्वेस्ट करतो, सर्वांनी इन्स्टा व्हॉट्सअपला आशीर्वाद मित्रमंडळ प्रो गोविंदाला चाललंय उद्यापासून, परवापासून सर्वांनी. ओके, धन्यवाद सर्वांना. Best of.
जय जय मल्हारचे कोच बोलणार आहे.
नाही, सर्वांना तर बेस्ट ऑफच लक आणि प्रो गोविंदा शंभर टक्के सिलेक्ट व्हा.
हा वाघ.
आपला
थोडं मार्गदर्शन करणार आहेत आपल्याला.
एकच सांगतो, कारण की आपण जसं सांगितलं दादांनी, कल्याण डोंबिवलीमधून आपण पहिला गोविंदा पथक, भले आपण इथे आपण एक दुसऱ्याबरोबर राहतो किंवा कॉम्पिटिशन पण बोलू शकतो, उलटा अर्थ घेऊ नका.
काय
पण कसं आता आपण कुठला तरी एक मंडळ आता वरती चालला आहे, जसं प्रो गोविंदामध्ये आपल्या कल्याण कल्याण डोंबिवलीमधून एक पण नव्हता, पहिलाच चालला. पण माझ्या मतेमध्ये असं एकच आहे की दादा आता भेटले तुम्हाला, चांगलं कोचिंग करतात तेच आहे, फक्त हार मानू नका.
नाही नाही.
कसं आहे, आता दादाला माहिती आहे की आमची पोरं आम्ही कसं करत होतो, त्यांचं पण मार्गदर्शन असं होतं, कमी पोरामध्ये जास्ती थर, असं जसं तिकडे तर तुम्हाला कमी पोरं जास्ती थर नाही, कमी टायमिंगवरती तुम्हाला थर लावायचे. ते माइंडसेट ठेवा, जिद्द ठेवा, हारायची असं मनात काहीच ठेवू नका की बाबा आपण कसं काय कसं आहे. लागायच्या आधी विचार करा की आपल्याला जितायचं म्हणजे जितायचं आहे. कमी टाइममध्ये कसं काय ते आता प्रॅक्टिस करा, कसा पडायचा काय उठायचं आहे, पडलो पडणार आपण, गोविंदा पथक बोललो तर आपण पडतो, पण उठायची जिद्दीने उठा, कारण की अठ्ठावीस तारखेला आपल्याला पहिला स्टेप जो बोलतो आपण किती सोळामध्ये यायचं, सोळामध्ये यायच्यासाठी आपण सोळामध्ये येण्यासाठी असे किती पथक असतील आपल्याशी माहीर असतील, कारण की आपल्याशी माहीर त्यांनी पण मजबूत मेहनत केली असेल.
सोळामध्ये यायचं.
पण माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही मेहनत पण केली आहे, कारण की तुम्ही पण कुठे ना कुठे आपला टाइम सोडून इथे तिकडे करून कामावरून लवकर ये दे शिव्या घाल बिवा घाल करून आलात, ती मेहनत आहे ना सक्सेस झाली पाहिजे. ॲटलिस्ट एकदा सोळामध्ये गेलात ना शंभर टक्के तुम्ही बेस्ट फायमध्ये याल.
लावायचे का थर? लावायचे का व्यवस्थित करून कमी टायमिंग मध्ये लावायचे कडक थर.